ब्रह्मांड संकल्प सोसायटीतील रहिवाशांना नगरसेवक निवडणुकीपूर्वी सोसायटीतील पाणी साठवणुकीसंदर्भात नगरसेविका उषाताई वाघ व समाजसेवक विशाल वाघ यांच्याकडे ही समस्या मांडली होती. रहिवाशांची गरज आणि अडचण लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून ब्रह्मांड संकल्प सोसायटीसाठी पाच हजार लिटर क्षमतेच्या दोन पाण्याच्या टाक्या सर्व आवश्यक फिटिंगसह स्वखर्चातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या उपक्रमासाठी जनसेवक आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजप ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले यांचं मोलाचं मार्गदर्शन व सातत्यपूर्ण सहकार्य लाभलं. त्याबद्दल नगरसेविका उषा वाघ, समाजसेवक विशाल वाघ यांनी सर्वांचेच मनपूर्वक आभार मानलेत. पक्षनेत्यांच्या मार्गदर्शनामुळे हा उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण करता आला. सोसायटीतील नागरिकांच्या मूलभूत गरजांसाठी शक्य ते सहकार्य करणं ही आमची जबाबदारी असून पुढील काळातही परिसराच्या विकासासाठी व नागरिकांच्या हितासाठी आम्ही सदैव तत्पर राहू, असं यावेळी समाजसेवक विशाल वाघ, नगरसेविका उषा विशाल वाघ यांनी सांगितलं. उपक्रमाबद्दल नागरिकांनी देखील या दोघांचे आभार मानले.